महापौर पदाची माळ कोणाच्या गळ्यात टाकायची याचा निर्णय भाजपाला 15 मार्चपूर्वी घ्यावा लागणार आहे. त्यामुळे सर्वसाधारण महिला गटासाठी राखीव असलेल्या मानाच्या पदासाठी पक्षातील इच्छुक महिला उमेदवारांनी मोर्चाबांधणीला सुरुवात केली आहे.
महापालिकेच्या स्थापनेपासूनच्या इतिहासात प्रथमच भाजपला 162 सदस्यांच्या सभागृहात 98 संख्येचे बहुमत मिळवण्यात यश आलंय. निवडून आलेल्या 98 सदस्यांमध्ये मानाच्या महापौर या पदासाठी पक्षाकडून ज्येष्ठता, अनुभव, शिक्षण यासारख्या निकषांबरोबरच राजकारणातून येणारे अन्य काही निकषही लावले जाण्याची चिन्हे आहेत. प्रामुख्याने मुक्ता टिळक, वर्षा तापकीर, माधुरी सहस्त्रबुद्धे, मानसी देशपांडे, रेश्मा भोसले याही या पदासाठी इच्छुक आहेत. मावळत्या सभागृहाची मुदत 14 मार्चपर्यंतच आहे. त्यामुळे आता या पदासाठीच्या इच्छुकांनी आपला दावा पक्का करण्यासाठी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. नेत्यांना थेट सांगण्याऐवजी समर्थकांच्या माध्यमातून नाव पुढे करण्याचा प्रयत्न केला जातोय. त्याचबरोबर सोशल मीडियाचाही वापर करण्यात येत आहे. या पदाच्या प्रमुख दावेदार असलेल्या मुक्ता टिळक यांची महापौर पदावर निवड झाली असा मेसेज सोशल मीडियावरून दिवसभर फिरत होता. शहरात सर्वत्र याचीच चर्चा होती. अखेरीस स्वतः मुक्ता टिळक यांनीच फेसबुकवरून पक्षाने अशी कोणतीही घोषणा केली नसल्याचा खुलासा केलाय व समर्थकांनी व्यक्त केलेल्या भावनांबद्दल त्यांचे आभार मानले. असं असलं तरीही महापौर पदासाठी अंतर्गत हालचाली तसेच मोर्चे बांधणी जोरदार सुरू आहे हे मात्र नक्की. Deepak Pathak, sharp news, Pune.